श्रीराम गजानन बाईट बानायत यांच्या इथं अ, रात्री नऊ वाजता अ, कोबरा जातीच्या सापाला पकडले आणि आता आपण त्याला रेस्क्यू रेस्क्यू म्हणजे आता आपण त्याला बरणीमध्ये बंद करणं करणार आहोत. लाईट दाखवतो दादा माझ्या.
लाईट लाईट नाही आता ते.
रिवर्स नाही मारला.
दबत नाही तो लवकर.
रिवर्स मारण्याचा प्रयत्न करायला, त्याच्यातून निघायचा प्रयत्न करायला.
चल हा श्वास घ्यायला त्याला छिद्र लागेल ना.
दादा, नंतर सगळं.
नाही तर मरून जाईल तो.
व्हिडिओ चालू करतो का?
व्हिडिओ चालू आहे ना.
काय कलर काय म्हणजे
कोणी म्हणते कोबरा आहे, कोणी धामण आहे, कोणी
धामण नाही हो बुवा ते.
एक काम करा, कोणाला शंका आहे?
धामण.
नाही, नाही.
ज्याला शंका असेल त्यांना एकदा बाईट खा.
अरे, अडी पंधरा जण आहे, पंधरा जण आहे. तो तोंड काय आहे, कोणाला कोण काय म्हणते, कोण काय म्हणते.
दादा, कोणता?
आम्हाला माहित आहे सरप आहे म्हणून.
सांगा बा.
कोबराच्या शिवाय फनकन करत नाही.
हा, कोबरा म्हणतो.
अरे, व्हिडिओ काढा एकदा.
काढला काढला.
काढला व्हिडिओ सगळा.
झाकण बी.
हे अटीच आहे.
अगरबत्ती चिटून अंदाज दिले.
पुठ्ठा आहे का एखादं पुठ्ठं?
पुठ्ठा आहे का? पृष्ठ पृष्ठ पृष्ठान.
पृष्ठ घाल पाहिजे.
धर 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 धर.
मेन पोझिशन कुठं?
ते खाली आणि त्या तोंड खाली करू राहिला.
तोंड वदर, तोंड वदर होऊ दे ना त्याचा, मग झाकण लावून घ्या. तोंड वदर झालं की.
हे पापना लटकवतात की नाही, त्याच्या पहिले तो बाईट करून चालला ते लपकायच्या पहिले.
हं. हा.
हा.
सेकंद लागते त्याला फक्त, सेकंद, मिनी सेकंद.
Mini second.
वदर तोंड नाही त्याचं.
खाली
हा, त्या मुंडकं वदर होऊ द्या. आखरी झाकण घाल लावता त्या मुंडकं खाली होऊन त्याचं. आता तो पुरं तोंड खाली घेतलं ना जमिनीमध्ये.
सवान सवान काही बी चालते.
हा, आता जमलं.
प्लेट बी चालते, प्लेट खालून. हा, आणला, आणला.
ठीक आहे, आणा आणा आणा. ठीक आहे मग.
हो, याच्या खाली बसलंच पाहिजे, एवढंच बसलं पाहिजे, एवढं चौकोन चौक चौक.
ते ते बसून दे ना.
हे कसा बशील?
बरणीचं तोंड लहान आहे.
हे बशीन नाही, हे बशीन नाही.
नाही बसत नाही रे.
नाही बसत. पलटीत मारला गेलं.
पलटी मारली पाहिजे.
थांब एक मिनिट, मोठं पाहिजे.
पाहिजे त्या
बरोबर.
नको पाहिजे बरणी.
माझं पण बरणी कडलून दिलं का?
हा आणि तिकडे पुढे तिकडे.
ते मग माझं झाकण लावायला आलं.
पाहिजे
झाकण लावलं ते भोग पाळायला पाहिजे त्याले.
हे अगरबत्ती अगरबत्ती काय आणतो या माणसाला सोडून दे बरं.
अरे ते
हा माणूस कावेला सर.
बॅटरी कोणाची?
हा, ते अगरबत्ती कुठे आणली? अगरबत्ती आणली ना? आणा ते. आणली अगरबत्ती आणली.
दुसरे भाऊ होते ना ते.
कोण कोण रे?
बॅटरीवाले हेच आहे.
चार्जिंग ते चार्जिंगची बॅटरी होती त्याच्या हातात.
ते आम्ही चाहते आपली
हा, ते ते कुठे आहेत?
ते ते भाऊ हे जे तुमच्या समोरच ते उभे आहे.
ते नाही आहेत ते.
हे हे इकून हे.
ते नाही आहेत.
इकडून नाही,
जयसिंग घोबे वा घोबे वा.
ते चार्जिंगची बॅटरी होती त्याच्यावर मोठी.
नाही, ते मीच होतो. कोण काय आलं?
आता पहा, कसा उघड रूप.
आणि हिला सांग मी होतो ना ते बॅटरी
कृष्णा बरोबर.
बानायत यांच्या इथं कोबरा जातीच्या सापाला पकडले होते आणि हा संपूर्णपणे विषारी असून याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन हे विष असते आणि आता आपण त्याला पर्यावरणामध्ये मुक्त करणार आहोत.
गाडीवर आली होती. स्टिक गिक पाहिजे का ती?